आमच्या बाजूला यंदे साहेब यांच्या घरावरती वीज पडली तेव्हा मी तीस चाळीस फुटाच्या अंतरावर होती. नुकतीच मी घरातून निघाली आणि बहिणीकडे थोडं काम होतं, अ, त्या निमित्ताने मी बाहेर पडली आणि मी प्रत्यक्ष ती वीज बघितली, डोळ्यांनी बघितली आणि कानाने पण आवाज ऐकला. एवढा मोठा पिवळ्या रंगाचा, असा केशरी रंगाचा, अ, तरी पंधरा पंधरा फूट, हा पंधरा फूट आणि लांबीला पंधरा फूट असेल तो जाळ, आणि त्याच्या ठिणग्या पडत होत्या. अं, आणि अ, रुंदीला असेल अ, दहा आठ दहा फूट जाळ तो. त्या टॉवरवर पडलेली आहे ती वीज. आणि आमचं घर हे, मी पण खूप घाबरली कारण मी प्रत्यक्ष बघितली ती.
बघितलं काय म्हणता आशाताई गवई? विजेचा हा तांडव बुलढाणा शहरातील क्रीडा संकुल परिसरात सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घडला. सकाळपासून ढगांच्या गडगडाटासह पाऊस सुरू होता. सालासार मार्बलच्या मागील भागात भूषण यंदे राहतात. त्यांच्या जिन्याच्या टॉवरवर वीज कोसळली. टॉवरच्या भिंतीला विजेनं छेदलं. कानठळ्या बसतील एवढा मोठा आवाज झाला. सुदैवानं यंदेंसह सर्वजण घरातच सुरक्षित होते. घरातील इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं बंद पडली. आजूबाजूच्या घरांमधील उपकरणांनाही याचा फटका बसला. शोभाताई यंदेंनी गुड इव्हनिंग सिटीला जे सांगितलं ते थरकाप उडवणार आहे.
ते जोरात आवाज आला आणि मी स्वयंपाक करते किचनमध्ये, जाळ दिसले इकडे समोर मागच्या साईडला, गवईच्या घरासमोर जाळ दिसला एकदम आणि मोठा आवाज होता फटाका फुटल्यासारखा.
मग नंतर तुमच्या काय लग तुम्ही वर येऊन बघितलं का?
नाही, वरली आले मी, बाहेर येऊन पाहिलं तर सगळे असं तुकडे तुकडे पडेल होते विटाचे आणि ते. मग बाहेर अंगणात जाऊन पडलं तर वीट पडेल होती बाहेर, आणि टावरती पाहिलं तर टावर फुटलेलं होतं.
नुकसान काय काय झालंय?
आतले वायर जळाले, लाईटचे बल्ब जळाले. आता बाकीचं नंतर फ्रीज वगैरे लावल्यावर समजा लाईट गेलेली आहे आता सध्या.
वीज कोसळण्याचा आवाज आणि स्फोट भयंकर होता. तुटलेल्या भिंतींच्या विटा शंभर फुटांपर्यंत दूर फेकल्या गेल्या. शेजारी राहणारे मंडळ अधिकारी गवई यांच्या गच्चीवर यंदेंच्या विटा पडल्या. केवळ शोभाताईच नव्हे तर आशाताई गवईंनीही वीज कोसळताना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली.
आणि मी प्रत्यक्ष ती वीज बघितली, डोळ्यांनी बघितली आणि कानाने पण आवाज ऐकला.
यंदे यांच्या उजव्या बाजूला राहणाऱ्या पवारांचं सॉकेट याच वेळी बाहेर फेकला गेलं. त्यांचंही नुकसान झालंय. वीज कोसळलं ही नैसर्गिक आपत्ती आहे, परंतु घरातील इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं झालेलं नुकसान भरवून मिळेल का, हा प्रश्न समोर येतोय. महावितरणच्या बिलामध्ये सुरक्षा अधिभारही असतो, कंपनीकडून विमा सुद्धा असतो. जर विद्युत मीटर जळत असेल तरी नुकसान भरपाई महावितरणनं द्यावी अशी मागणी उठत असेल तर गैर काय? Ranjit Singh Rajput, City Plus channel, Buldhana.